Dindori Lok Sabha मतदारसंघातून J.P. Gavit यांनी अखेर माघार घेतली आहे. जे.पी. गावितांनी माघार घेतल्यानं महाविकास आघाडीला दिलासा मिळालाय. माघार घेताच गावितांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. दिंडोरीतून महायुतीच्या भारती पवारांविरोधात महाविकास आघाडीचे भास्कर भगरेंची लढत होती आणि तिथंच J.P. Gavit यांनी पाठिंबा दिल्यानं आता भगरेंना बळ मिळालेलं आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. गावितांनी यावेळी माघार घेतलेली आहे
सकट आम्ही बरोबर.
आणि जे.पी. गावितांनी माघार घेतल्यामुळे महाविकास आघाडीला मोठा दिलासा मिळाला.
सामुग्री वगैरे सगळं स्वयंपाकाचं सगळं सकट आम्ही बरोबर. ही जागा राष्ट्रवादींना सोडलेली आहे आणि राष्ट्रवादीचा एकच उमेदवार पाहिजे म्हणून तुम्ही मागे घ्या अशा प्रकारचे आम्हाला त्यांनी विनंती केली आणि पक्षाने सुद्धा आम्हाला सूचना केली की ही उमेदवारी आपण मागे घेतली पाहिजे आणि म्हणून ही आम्ही उमेदवारी आता मागे घेत आहोत. पक्षाने आम्हाला सांगितलं की राष्ट्रवादी <clears throat> पक्षाचे उमेदवार भगरे यांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. आम्ही त्याचं काम पण म्हणजे इमानदारीने करू, याच्याबद्दल काही शंकाच नाही.